काही दिवसांपूर्वी आपल्या तरुण भारतचे प्रतिनिधी सुधाकर काशीद यांनी एक बातमी केली होती. ती बातमी अशी होती की शाहूपुरी चौकामध्ये एक अ, तीन गायक गाणे गात भर पावसामध्ये आपला उदरनिर्वाह करत होते. ती बातमी वाचल्यानंतर ना ती त्या तीन गायकांना एल I सीच्या कर्मचाऱ्यांनी मदत केली, त्याच्या उदरनिर्वाहाची सोय करून दिली. तर त्याच दोन कर्मचाऱ्यांसोबत आज आपण बोलणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, इतकं छान अ, काम केले, अशी करुणा, अशी दया अ, खूप कमी लोकांमध्ये असते. तर तुम्ही त्या तीन अंध गायकांना मदत केली, तर हे काम तुम्ही कधीपासून करता? ही भावना तुमच्यात कशी जागृत झाली?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बातमी जेव्हा पेपरमध्ये आली तेव्हा ऑफिसमध्ये अशी चर्चा झाली की अरे यांना आपण काही मदत करू शकतो का. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या व्यक्तींना मदतीची गरज असते, कारण आपण फक्त त्यांच्यावर दया करुणा न दाखवता त्यांना थोडीसा हात दिला तर मग तेव्हा त्यांच्याशी प्रत्यक्ष जाऊन बोलल्यानंतर त्यांनी सांगितलं की या पावसाळ्याच्या सीझनमध्ये त्यांचा जो ऑर्केस्ट्रावरती त्यांचा उदरनिर्वाह होतो तो बंद असतो, तर अशा वेळेला त्यांना मग उदबत्त्या विकणे वगैरे अशी छोटी छोटी कामं करतात, तर त्याच्यासाठी त्यांना शिधा पाहिजे होता तीन महिन्यांचा. असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये नुसती साथ दिली की आपण अशी मदत करायची का, तर एल I सीमधले कर्मचारी, पेन्शनर लोकांनी सगळ्यांनी मदत केली इथे आणि त्यांनी बघता बघता निधी जमा झाला. मग यांच्याकडून आम्ही लिस्ट घेतली की सामान, वाण सामानाची त्यांनी तीन महिन्याची यादी दिली, त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांना वाण सामान आणून दिलं आणि मग त्यांना आता दूध वगैरे जो वर खर्च करावा लागतो त्याच्यासाठी महिन्याला तीन हजार अशी आपण थोडीशी रक्कम तीन महिन्यांसाठी त्यांना देतोय. पण त्यांच्या जे कष्ट आहेत त्यांना थोडीशी मदतीची आमच्याकडून साथ मिळालेली आहे आणि हे सगळं आम्ही करू शकतो म्हणजे आम्ही एल I सीमध्ये नोकरी करतो आणि कोणाला तरी आम्ही देण्याच्या परिस्थितीमध्ये थोडेसे आहोत.
त्यांना
की
हे काम तुम्ही कधीपासून करताय, म्हणजे सुरुवात कधीपासून केली?
सगळ्यात पहिल्यांदा मी माझ्या बाबतीतला, एकटीच्या बाबतीतला तरी मी प्रसंग सांगेन की खूप वर्षापूर्वी दोन हजार सहा किंवा सात साली अशीच पेपरमध्ये बातमी आलेली होती, अंध मैत्रिणींची कथा, छोटीशी कथा होती ती कव्हर केलेली. मग मी त्यातल्या मैत्रिणींना भेटायला गेलेले अंधशाळेमध्ये, तर तेव्हा त्या तिथं गेल्यानंतर मला असं खूप वाटलं की आपण यांच्यासाठी काय करू शकतो, कारण फक्त पैसा यांना आवश्यक नसतो तर त्यांना आपला वेळ पण हवा असतो. तर तेव्हा त्या म्हणाल्या की आम्हाला वाचून दाखवा किंवा रायटर म्हणून, रीडर म्हणून इथे येऊ शकता. मग तिथं सुतार सर आणि दोघं मिस्टर अँड मिसेस सुतार होते, तर त्यांनी मग परवानगी दिली. मग मी डेली तिथं त्यांना शाळे शालेय पुस्तकं वाचून दाखवायची किंवा मोटिवेशनल कथा वाचून दाखवायची, असं दोन तीन वर्ष हां.
अशी कामं तुम्ही पहिल्यापासूनच करत आला. नक्कीच मॅडम, तुमच्या या अ, मदतीमुळं त्या अंध गायकांना खूप मदत झाली आहे. अशा प्रकारचं काम तुम्ही करत राहा. तरुण भारतने तुमचा अ, अभिनंदन केलंय, तर त्यामुळं तुमच्या अशा विविध कामांना नक्कीच प्रोत्साहन मिळेल अशी आशा व्यक्त करते.
हो, thank you.
आपल्यासोबत आता प्रशांत कुलकर्णी सर आहेत, एल I C विभागाचे कर्मचारी. अ, सर, तुम्ही ह्या प्रवासातले तुमचे काही किस्से सांगाल का?
नमस्कार सगळ्यांना. अ, सुरुवात आमची एक पंधरा वर्षापूर्वी आम्ही हा उपक्रम चालू केला. सुरुवातीला मी एकटाच करायचो, महिन्याला शंभर रुपये द्यायचो. मध्यंतरी आपण स्मशानभूमीमध्ये सगळी कौलं बदलून दिली. अ, त्यांना पावसाळ्यामध्ये आपण ब्लँकेट दिलेत, चट्या दिल्यात. त्यांचे रात्रीच्या लोकांना झोपायची सोय नाही आहे तिथं. मध्यंतरी त्यांना लाकूड कापायची मशीन पण दिली आपण घेऊन आणि शेड बांधून दिले तिथं. आणि आमचा हा ग्रुप दर महिन्याला आम्ही करत असते. आत्ताच रिसेंट म्हणजे ह्याच्याकरता एक हजार रुपये केरळच्या माझ्या एका मित्रांनी पाठवून दिलेत आणि त्यात खाली लिहिले फक्त ह्यांच्या व्यक्तीकरता हे यूज करा म्हणून. दर महिन्याला आमचं काहीतरी ॲक्टिव्हिटी असते आणि आम्ही करत असतो. आणि हे एल I सीचा एवढं मोठं आमचं पाठीमागं बॅकिंग आहे की त्याच्या जीवावर हे सगळं चालू आहे. एकटा मी काही करू शकत नाही, फक्त एल I सीमुळे चालू.
ज्या दोन एल I सीच्या कर्मचाऱ्यांनी अ, ह्या अंध व्यक्तीला अ, मदत केलेली आहे त्यापैकी एक आपल्यासोबत आहेत. अ, तर त्यांनी त्यांना काय वाटलं हे आपण जाणून घेऊया.
खरोखरच त्या सरा म्हणजे कुलकर्णी सर असतील किंवा संगीता मॅडम असतील, यांनी जी आम्हाला मदत केली ती चांगल्या पद्धतीने केलेली आहे. नुसतं आश्वासन न देता मदत पहिला पुरवली आणि मग सांगितलं की आम्ही मदत करतो आहे. काही लोक कसे आश्वासन देतात, पण ह्यांनी पहिले केलं आणि मग सांगितलं. त्यामुळं त्यांचे मी एल I C परिवाराचे आभारी आहोत.
कॅमेरामॅन साजिद पिरजादेसोबत मी गौतमी शिकलगार, Tarun Bharat, Kolhapur.